तर ते सांगतो मला सगळ्यात जास्त फोन तुमच्याच आमदाराचे आणि मंत्र्याचे झाले, तुमचे सार गुतते ना त्याच्यात. होईल उत्तर मिळणार आहे, दोन तीन दिवस थांबून बघणं खूप गरजेचं असतं. आमचं म्हणणं असं आहे की ते गुन्हे याच्यासाठी करायले की दहा टक्के स्वीकारा, सत्तेच्या आणि मराठ्यांच्या मधला हा काटा आहे म्हणजे मी, याला बाजूला काढा तर आपलं काहीतरी होऊ शकतं, नसता दिल्लीतलं माझं वजन कमी होईल आणि राज्यातलं होईल. हे छत्तीस आमदारांची बैठक घेतलेली त्यांनी आणि याच्यात सांगितलेलं मराठ्यांचे आमदार भिडा, म्हणून ते आता दोन चार जण नव्हते ते तुटून पडले मध्ये. आता त्यांना कळलं, आता त्याला आणावं लागेल अमेरिकेहून कॅनडाहून मतदान, इथून नाही तिकडून आण म्हणायचं आता रेल्वे भरू. लय वळवळ करीत होता ना, जातीकून बोलायचं तर पक्षाच्या नेत्याकून बोलायला लागला. त्यांनी मोठं केलं की तुला गोरगरीब मराठ्यांनी मोठं केलं, बोलून गेला त्यांच्या समाधानासाठी तिथं, पण इकडं तोंड ज्यांनी तो ह्या डोक्यावर हमेशा गुलाल टाकला यांच्याशी द्यायचा आता. त्यामुळे त्यांचं मत काय की हे दहा टक्के स्वीकारायला लावा, नसता याला मध्ये टाका, याच्यासाठी हे गुन्हे चालू आहेत. पण आता कोणी सहकारीच घ्यायला तयार नाही. तुम्ही जर असं करणारच असाल तर मग आमच्या लेकराचं वाटलं करावं का केशीसाठी? मी जर म्हणलं आता यासाठी नेमले मराठी सोडून देतो जातो पळून, जर राहतो आसामला जाऊन तिकडं चालन का? संकटाला सामोरं जायला लागतं आणि मराठ्यांनी संकट असले याच्यापेक्षाही मोठाले तोडलेले किती गुन्हे दाखल केले तर आमच्या पोरासाठी गुन्हा दाखल होतोय, आम्ही घ्यायला तयार आहे. दुसऱ्यांसाठी घेतलेत, हे तर स्वतःच्या पोरासाठी घ्यायला लागलोत आम्ही, आणि ते बी खोटे काहीच न केलेले गुन्हे घ्यायला तयार आहेत आम्ही. कर तुला काय करायचं ते दहा पंधरा दिवस करशील, तिथून पुढं काय तो हातात राहणार.
छत्तीस आमदार छत्तीस आमदार कुठे भेटले होते आणि काय चर्चा झाली होती, कुठल्या पक्षाचे ते आमदार होते?
सगळे त्यांचेच तिघाचे, तिघ आहेत का चौघ आहेत कोणाला माहित, मला मेळ लागा ना त्यांचे किती जण आहेत ती सांगणाऱ्याने सांगितलं, पण नाव सांगणं चांगलं नाही दादा.
नाही, नाव नाही, कसे आमदार?
ही हा ही खूप मोठा विषय. शेवटी काय असतं, माझ्या आजूबाजूचं मी काय करतोय हे जर गृहमंत्र्याला मुख्यमंत्र्याला माहीत होणार असलं तर याचा अर्थ हे आजूबाजूचे माझ्याशी गोड बोलतात आणि तिकडं पण बोलतात, याचा अर्थ असा आहे. मग तुम्ही जर माझे फोडू शकता मग कशाच्या जोरावरती, मला नाही माहीत तुम्ही कशाच्या जोरावरती, ते माझ्या संघ पण येतं आणि तुमच्या संघ पण येतं. पण मी जर आता यांना म्हणतोय तू सरक बाजूला, तू तू दुसऱ्या पार्टीत जातोय, म्हणजे त्याने एक बॉम्ब लावेल तिकडं विरोधात मराठ्याचे, त्यापेक्षा मला माहीत असून म्हणतो तुलाही चांगला आहे, मला माहिती आहे सांगत आहे सगळं, तरी पण म्हणतो तुलाही चांगला आहे सध्या, कारण मला माहिती आहे मराठ्यांच्या विरोधात हे बोलणारे जो, कारण स्वार्थ इतका भयानक असतो, स्व स्वस्वार्थ समाजाच्या स्वार्थासाठी माणूस मरायला भेट नसतो, पण स्वस्वार्थ इतका भयानक असतो तो समाजाला सुद्धा बघत नसतो. तसं माझं जसं माहीत होतंय तसं साहेब मी बी समाजासाठी माझी जीवाची बाजी लावली, त्यामुळे कोणाच्या तरी मी पण हृदयात बसलेलो आहे तिथं पण. मग तिथं अधिकारी असेल, तिथं कर्मचारी असेल, तिथं नेता असेल, तिथं आमदार असेल, तिथं मंत्री असेल, तिथं कामगार सफाई कामगार असेल, एखादा तिथले वकील असतील, तिथले कुणीतरी असतील, त्यांच्या जवळचे कार्यकर्ते असतील, कुणीतरी मला तिथं मानणार असणार आहे. तो बी पाठ्या मला सांगतो, तेव्हा म्हणतो ना माया लय काळजाला लागला राव, माझ्यासाठी ते देव आहे पण लय काळजाला लागला, असं असं चालू आहे साहेब. असतंय तुम्ही किती खोल घरात शिरलेला आहेत. आम्ही भावनेनं खोल घरात शिरलो, जर कोणाला रुपया देऊ शकलो नसलो तरी भावना बसलेली आहे लोकांची मनात.
हे हे जे छत्तीस आम-
कुठं हे सगळे सगळी बैठक कुठं झाली याची माहिती आहे का? सगळ्यांची नावं सार्वजनिक आता का करत नाहीत? कारण अनेक वेळा तुम्ही हे सगळं मनात ठेवता आणि.
नाही नाही, ते एस I टीत करायचं मला. मनात कुठे ठेवतोय, सांगतोय धडाधडन.
त्याला जोडून त्याला जोडून
एस I टीला सांगणार, ती माझ्याकडे आली का तिला सांगणार. ते म्हणते ना माया मागं शरद पवार आहे आणि उद्धव ठाकरे आहे म्हणतात ना ते, ते म्हणतात ना ते आहेत मागं माया दोघ जण. तर ते सांगतो मला सगळ्यात जास्त फोन तुमच्याच आमदाराचे आणि मंत्र्याचे आले, तुमचे सार देगुत ते त्याच्यात.
त्याला जोडून अं, या छत्तीस आमदारांमध्ये अं, काही इतर समाजाचे आहेत का मराठा समाजाचे आमदार आहेत?
आमच्याच तिकिटासाठी पळत असते ना हो. सगळंच काय सांगेन त्यांनी मोजकं सांगितलं मला, बस झालं. म्हणलं नको सांगू कुठं तू छत्तीसाच्या मोजकं सांगितलं बस झालं. दुसऱ्या दिवशी सावध झालो मी. त्यांनी चांगलं काम केलं पुण्याचं. त्यांना सगळ्यात मोठा राग आलेला आहे, ते बी सांगतो चला आज बीडमध्ये सगळ्यात मोठा राग आलेला आहे. मी सगळ्याला पाणी पाजितोय. गृहमंत्र्यांना वाटलेलं मी सगळ्यांना पाणी पाजितोय, माझ्या पुढं महाराष्ट्रात कुणीच नाही, मी सगळ्यांना पाणी पाजितो. पण ह्यो आपल्यातला सांगणारा शकुनी कोण बहुतेक त्यांना सगळ्यात मोठी ती चीड आहे म्हणून दुसऱ्या दिवशी एस I T जाईल. एका रात्रीत ठरलं एस I टीचं. विधानसभा अध्यक्षांनी सकाळी मंजुरी दिली. गृहमंत्र्यांनी पाच मिनिटात ताडकून उभा राहिले आणि म्हणले अंमलबजावणी करण्यात येत आहे एस I टीची. हे रात्री ठरलेलं आहे हे सगळं. ही चीड सगळ्यात मोठी ती आहे. माझजवळ पण कुणी असू शकतो सांगणारा, सगळ्यात मोठी चीड आहे साहेब. तसंच असतं, दिवस भरल्यावर असंच होत असतं. धन्यवाद.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.